एकोणीसशे सत्त्याण्णव पासून महिला प्रवचनकार म्हणून ओळख असलेल्या प्राध्यापिका मंगला सासवडे यांचं जुन्नर येथे सुरू असलेलं प्रवचन पाहूयात.
चित्त स्थिर राहण्यासाठी भगवंताची अखंड जाणीव पाहिजे, हे आपण पाहत होतो. आणि मी माझी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर. संन्यासी कोणाला म्हणायचंय? आणि तो संन्यासी पुन्हा निरंतर अखंड, तात्पुरता नाही, थोड्या तासांपुरता. संन्यासी हा निरंतर पाहिजे. संपूर्ण वासनांमधून मन, चित्त, अहंकार पूर्णपणे निरपेक्ष असणं, वासनेच्या पलीकडे जाणं म्हणजे संन्यास. भगवे कपडे घालणं म्हणजे संन्यास नव्हे. उत्तम गृहस्थाश्रमी सुद्धा संन्यासी वृत्तीनं जगू शकतो. मग संत एकनाथ आहेत किंवा संत नामदेवराय आहेत, ते कशातच वासनेमध्ये अडकले नाहीत. तुम्हाला आम्हाला आदर्श दाखवण्यासाठी आदर्श गृहस्थाश्रम कसा असावा ते नाथांनी आपल्याला सांगितलं. आणि उत्तम गृहस्थाश्रम करताना भगवंताची प्राप्तीही करता येते हे त्यांनी सांगितलं. भगवंताच्या प्राप्तीसाठी रानावनात डोंगरात जायला पाहिजे असं काही नाही. प्रपंच करूनही परमार्थ करावा हे शक्य आहे. फक्त प्रपंच करताना मला प्रपंचाचा अहंकार नको. म्हणून आपण तो श्लोक ती ओळी पाहत होतो की करता करविता वासुदेव, करणारा आणि करविणारा भगवंतच आहे. मग इथे अहम शिल्लक राहिला कुठे? अहम हा पूर्णपणे गेल्याशिवाय उत्तम कार्यच होऊ शकत नाही. जिथं अहंकार आला तिथं कार्याचा नाश सुरू झालेला आहे. म्हणून भगवंत म्हणतात की असे जे असतात ते जे सतत चित्त स्थिर असतं त्यांचं, आणि चित्त स्थिर असल्यामुळे प्रपंच करतानाही एक अलिप्त भाव असतो. अलिप्त भाव असणं म्हणजे काय? हे मी करत नाही, अहंकार नसतो.
करणारा करविणारा भगवंत आहे. मग जर मी करत नाही तर हे मलाच मिळालं पाहिजे असं कशाला हट्ट पाहिजे, अहंकार कशाला पाहिजे? जे आहे ते भगवंताचं आहे, तो देतोय. ह्याला आपण काय म्हणू, विश्वस्त म्हणून काम करावं. मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये विश्वस्त असतात बघा. विश्वस्त म्हणजे लोकांनी, त्या कमिटीने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला असतो की हे लोक उत्तम प्रकारे कार्य करतील, हे कुठेही स्वार्थ साधणार नाही. तर जिथं भगवंताचं कार्य म्हणून केलं जातं ना तिथे तिथे पावित्र्य येतं. आता शिरा काय आपण करत नाही का? आपल्या रोजच्या शिऱ्यामध्ये सुद्धा आपण पुष्कळ चांगले चांगले पदार्थ, बदाम, काजू, अमकं तमकं घालतोच की नाही. पण प्रसाद म्हटलं की त्या शिऱ्याला केवढं श्रेष्ठत्व प्राप्त झालं की हा प्रसाद आहे. भगवंताचा स्पर्श झाला, भगवंताचं तिथे सानिध्य आलं की तो शिरा नाही राहिला, तो काय झाला? प्रसाद झाला. ती केवळ मग सफर झाली नाही, ती काय झाली? यात्रा झाली. भगवंतासाठी केलेली यात्रा असते, भगवंतासाठी केलेलं ते तीर्थाटन असतं, ती तीर्थयात्रा असते, त्याला तीर्थाचं पावित्र्य असतं. ते काय एन्जॉय केलेली फक्त सफर होऊ शकत नाही. म्हणून जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भगवंताचा स्पर्श असावा. मग ते काय होईल? कार्य पवित्र होईल. भगवंताचं कार्य हे पवित्र होईल. आणि मी करतो असा अहंकार नसेल तिथे. भगवंताचं आहे मग मी करायचा प्रश्नच येतो कुठे. म्हणून मगाशी मी विश्वस्त सांगत होते की विश्वस्त कसा, विश्वास ठेवल्यामुळे अधिक जबाबदारीने उत्तम प्रकारे कार्य करतो. आणि शिवाय त्याला माहित असतं की हे माझं नाहीये, कारण तो विश्वस्त आहे, तो मालक नाहीये. तो कोण आहे? विश्वस्त आहे. लोकांनी, कमिटीनं, संस्थेने त्याच्यावर विश्वास ठेवलाय की हा काम उत्तम प्रकारे करेल. नाहीतरी आपण सुद्धा निवडून देताना याच्याकरताच निवडून देतो ना, नाही का? विश्वास ठेवतो ना आपण की हे आपलं जनकल्याण करतील, प्रजेचं कामं करतील, म्हणूनच देतो ना निवडून. सांगण्याचं कारण भगवंत या अध्यायात सांगतायत की अशा रीतीने जे कर्मयोगामध्ये कर्मरत असतात. आता कर्माचा योग कधी होतो? कर्म तर सगळेच करतात, मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्व जीव सतत कर्म करतात, कर्माशिवाय कोणीच राहू शकत नाही. पण त्या कर्माचा योग व्हायला पाहिजे. युज युज्यती म्हणजे योग जोडणे. भगवंताला जेव्हा तुम्ही जोडता त्या कर्माला, नाही का, जसं मी प्रसादाचं सांगितलं की भगवंताचा झाल्यामुळे मग तो प्रसाद झाला, तसं जीवनच प्रसाद व्हावा म्हणून तर माऊलींनी पसायदान मागितले. शेवटी पसाय म्हणजे प्रसाद, पसाय म्हणजे प्रसाद. जीवनच प्रसादमय व्हावं, भगवंताचा प्रसाद म्हणून त्याला मिळालेलं जीवन हे त्यालाच अर्पण व्हावं, तेव्हा मग कर्माचा योग होईल. कर्म कोणी केलं नाही, सगळ्यांनी कर्म केली, कर्माशिवाय कोणीच राहिलं नाही. अगदी जनक राजाने सुद्धा, जनक इतका कर्मामध्ये मग्न असायचा आणि कृष्णार्पण बुद्धीनं कर्म करायचा, रामार्पण बुद्धीनं, की एक पाय त्याचा जळत चालला तरी त्याच्या लक्षात आलं नाही.
इतका तो भगवंताशी एकरूप होऊन कर्म करत असे. सांगण्याचं कारण, जे जे काही करू ते ते ईश्वरार्पण बुद्धीनं आणि मी करतो अशा बुद्धीनं केलं नाही की आपण त्याच्यात अडकत नाही. अडकलो कशामुळे? मी केलं, मी केलं. देव म्हणतो मी केलं ना, मग भोग तूच. स्वतःला अडकून घेतो ना, आता तूच भोग सगळं. मग उलट हे भगवंताला अर्पण, हे भगवंत करतो, मग त्याच्यावर जबाबदारी येते ना. बघा, एखाद्या यात्रेमध्ये एखादं मूल वडिलांच्या खांद्यावर बसलेलं असतं नाही का, त्याला काही नसतं, ते मज्जा करत असतं खांद्यावर बसून, सगळं बघत असतं नाही का. तसं आपण भगवंताच्या खांद्यावर बसावं, आपण भगवंताच्या कडेवर बसावं, आपण भगवंताचा हात धरावा, बोट धरावं की तुझ्या कृपेने हे सगळं होते. जेव्हा अशा रीतीनं आपण अखंड त्याला समर्पण होऊ तेव्हा त्या भक्तीचा योग होतो. जो भगवंतापासून क्षणभरही विभक्त नाही त्याला भक्त असं म्हणतात. तर केवळ प्रवचन कीर्तनापुरतं, देवपूजेपुरतं देवाशी कॉन्टॅक्ट ठेवायचा, पुन्हा काय देवाचा माझा संबंध असं नाही. प्रत्येक श्वास हा जर त्याच्या कृपेनं चालतोय तर आमचं प्रत्येक कर्म त्याला अर्पण बुद्धीनं का करू नये? आणि जेव्हा कृष्णा भगवंतासाठी कर्म करायचं असतं तेव्हा जबाबदारी येते, तेव्हा पावित्र्य येतं, तेव्हा शुद्ध चारित्र्याचा तिथे प्रयत्न असतो की कुठेही माझ्यावर डाग लागता कामा नये, माझ्या हातून काही वाईट काम करता कामा नये, माझं मन, बुद्धी, चित्त, अहंकार हा दूषित कलुषित होता कामा नये. आणि हे कलुषित कशामुळे होत असतं, दूषित कशामुळे होतं मन काय, बुद्धी काय, चित्त काय, अहंकार काय? अहंकारामुळे, दुर्गुणांमुळे नाही का, वाईट संगतीमुळे सगळ्या गोष्टी दूषित होतात. ह्या सगळ्यांपासून दूर ठेवण्याचं अखंड सामर्थ्य एका भगवंताजवळ आहे. आणि आपली इच्छाशक्ती जर भगवंताशी अशी एकरूप केली तर मग काय प्रश्नच येत नाहीये. म्हणून तू काय कर अर्जुना, सतत चित्त स्थिर ठेवून माझ्याकडे लक्ष दे, माझं स्मरण कर. कर्तव्य तर केलंच पाहिजे, लढाईला तर तुला लढाई केलीच पाहिजे, युद्ध हे केलंच पाहिजे. पण अर्जुनाला जे वाटत होतं मी युद्ध करणार आहे, तो अहंकार देवाला नको होता नाही का. आणि हे सगळे माझे आहेत, पुन्हा हे आणखी डोक्याला शिन, माझे आहेत, माझे आहेत, माझे आहेत. अरे तुझे कसले डोंबल्याचे, आणि तुझे असते तर तुझ्याशी लढाईला आले असते का? तुझे चुलते, तुझे गुरु, तुझे नातेवाईक, तुझे भाऊ, हे सगळे तुझ्याशी लढाईला का आले? तुझे असते तर आले असते का? नाही. हे सगळे काय आहेत? तुझे शत्रू आहेत आणि म्हणून तुझ्याशी लढतायत. तू ह्यांना माझे, तू म्हणतो माझे, ते कुठे म्हणतात माझे? अहो अर्जुन तर एवढा पस्तावला होता, तो म्हणाला आता मी जातो निघून, मला लढायचंच नाही. देव म्हणाला वेडा आहे का, वेडा अविचारी, अरे तू असं गेल्यावर हे काय म्हणतील? अर्जुन बिहाला रे बिहाला, अर्जुन भ्याला ओ भ्याला आम्हाला, असं म्हणून तुझी सगळेजण काय करतील? निंदा करतील. तुला असं पळून जाता येणार नाही.
तुला लढायलाच पाहिजे. आणि म्हणून जो अर्जुन लढणार नाही म्हणून रथातून खाली उडी टाकून बसला होता, त्या अर्जुनाला भगवंतानी युद्धासाठी प्रवृत्त केले. म्हणून कृष्णम वंदे जगद्गुरुम, भगवान कृष्ण हे जगद्गुरु आहेत, त्यांना प्रथम नमस्कार करावा, कारण केवढं मोठं सामर्थ्य आहे. आमचा एखादा विद्यार्थी जेव्हा म्हणतो मला परीक्षेलाच बसायचं नाही, अशा विद्यार्थ्याला परीक्षेला बसायसाठी प्रवृत्त करायचं, त्याच्याकडनं अभ्यास करून घ्यायचा आणि त्याला शिवाय पहिला नंबर येण्याची त्याची संपूर्ण तयारी करायची, साधी गोष्ट नसते. जो अर्जुन लढणारच नाही म्हणत होता, मला लढायचंच नाही म्हणत होता, त्या अर्जुनाला भगवंताने युद्ध करण्यासाठी प्रवृत्त केले. इतकंच नव्हे तर उत्तम प्रकारे युद्ध केले अर्जुनाने आणि शेवटी विजयाची प्राप्ती केलेली आहे. अर्जुनाचं एक नाव विजय सुद्धा आहे बरं का. अर्जुनाला एकूण अठरा नाव आहेत गीतेमध्ये, अठरा नाव आहेत, आपण शोधून काढा. तर विजय हे अर्जुनाचं नाव आहे. या विजयाची प्राप्ती अर्जुनाला भगवंतानी करून दिले आणि त्याच्यासाठी देवाला एवढं सखोल सखोल खोल खोल उतरावं लागले. नाहीतर प्रसंग काय आहे युद्धाचा, जागा कोणती आहे रणांगण, आणि देव काय सांगतायत, भक्ती म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, कर्मयोग म्हणजे काय, भक्तियोग म्हणजे काय, काय किती किती विषय आलेत अठरा अध्यायामध्ये, अनंत विषय आलेत.